Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं. यासाठी आपण छोटे छोटे वाक्य घेत आहोत आणि टू बीच्या रूपापासून जे काही वाक्य बनत असतात तर ते मी वाक्य तुम्हाला प्रॅक्टिससाठी देत आहे. टू बीची रूपे, टू बीची रूपे, तर ती आपण कोणती घेतली आहेत? वर्तमानकाळी. वर्तमान काळी म्हणजे ह्या टू बीच्या रूपापासून कोणते वाक्य तयार होतात? तर ही वर्तमान काळातले वाक्य तयार होतात. तर ते कोणते रूप तीन? एम, is आणि आर. ह्या एम, is, आरपासून बनणाऱ्या वाक्यांची प्रॅक्टिस आपण घेत आहोत. तर आजच्या ह्याच्यातलं पहिलं जे वाक्य आहे तर ते आहे I am expert person. I am expert person. मी कुशल व्यक्ती आहे. मी कुशल व्यक्ती आहे. नंबर सेकंड सेंटेन्स घ्या. You are dancer. Dancer. You are dancer. तू नर्तिका आहेस. Third sentence. You are soldier. You are soldier. तू सैनिक आहेस. तू सैनिक आहेस. He is my uncle. He is my uncle. ते कोण आहेत? तर ते माझे काका आहेत. ते माझे काका आहेत.
Second, she is your aunty. She is your aunty. ती तुमची काकू आहे. ती तुमची काकू आहे. We are happy. We are happy. आम्ही आनंदी आहोत. आम्ही आनंदी आहोत. Seven, boy is naughty. मुलगा खोडकर आहे. मुलगा खोडकर आहे. They are teachers. They are teachers. ते शिक्षक आहेत. ते शिक्षक आहेत. Boys are brave. Boys are brave. मुले शूर आहेत. मुले शूर आहेत. लास्ट घ्या. It is a dog. It is a dog. It is a dog. तो कुत्रा आहे. तो कुत्रा आहे. तर हे आपण डेली यूजमध्ये या वाक्य वापरत असतो आणि ते कशापासून बनले आहेत? टू बीच्या रूपापासून, एम is आणि आरपासून. I am expert person. मी कुशल व्यक्ती आहे. You are dancer. तू नर्तिका आहेस. You are soldier. तू सैनिक आहेस. He is my uncle. ते माझे काका आहेत. She is your aunty. ती तुझी काकू आहे. We are happy. आम्ही आनंदी आहोत. Boy is naughty. मुलगा खोडकर आहे. They are teachers. ते शिक्षक आहेत. Boys are brave. मुले शूर आहेत. It is a dog. तो कुत्रा आहे. तर या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रासोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्वांना या इंग्लिश स्पीकिंगचा सर्वांना फायदा होईल आणि ते सर्वजण इंग्लिश चांगल्या पद्धतीनं बोलू शकतील. Thanks for watching.